हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जावो. आता उद्या आहे अमावस्या आणि परवा आहे, म्हणजे उद्या सर्वपित्री अमावस्या आणि परवा घटस्थापना आहे. सो कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मी माझं सगळं काही साड्या कपाट ऑर्गनाईज केलं आणि आजच्या दिवशी जे आहे ना ते मुलांचं आणि मिस्टरांचं जे काही कपडे वगैरे ठेवले होते ते प्रेस करायचे आहे. त्यानंतर त्यांचे कपडे काही declutter करायचे आहे, काही काढून टाकायचे आहे, ते सगळे ऑर्गनाईज करायचे आणि थोडंसं काही cleaning बाकी आहे ते आजच्या व्हिडिओत होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आज शनिवार आहे. अनु गेलाय स्कूलला, शिवांश पण गेलाय आणि दोघंही लवकर येणार आहे. त्यामुळे मी आता सगळ्यात पहिले स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्यानंतर बाकीची cleaning वगैरे करणार आहे, कारण की मुलं दिवसभर असणार आहे. त्यामुळे आता आज थालीपीठ वगैरे करून चालणार नाही, प्रॉपर जेवण आज पाहिजे. सो चला आता जेवण बनवणार आहे, काय बनवते ते पण तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर पुढे आपला व्हिडिओ तर कंटिन्यू करायचाच आहे. सो चला.
आपण कितीही ठरवलं ना की cleaning करायचं आहे आणि त्यामुळे आपण सगळी कामं लवकरात लवकर करूया, पण तसं होत नाही, कारण की घरातलं जे डेली रुटीन आहे ते आपलं कंप्लीट झाल्याशिवाय आपण दुसऱ्या कामांमध्ये म्हणजे आपला वेळ घालवू शकत नाही. असो, पण इकडे ना जे काही घरातलं होतं ते झालं आहे, पण आता जेवण बनवायचं बाकी होतं, त्यामुळे इथे वरणाला तडका दिला. आता असा का केलं ते सांगते, कारण की शिवांशला तिखट चालत नाही म्हणून ती डाळ मी टाईम वाचवण्यासाठी एकत्र शिजवली आणि त्याच्यासाठी वेगळी काढून ठेवली. त्यानंतर इथे वरण बनवायला घेतलं. आता गरमागरम पोळ्या बनवायच्या होत्या, दोघंही स्कूलवरनं आलेले होते, त्यामुळे बाकीची गोष्टी आधी करून घेतल्या. म्हटलं चला आज लवकर येणार आहे, सॅटरडे असल्यामुळे, त्यामुळे त्यांना गरमागरम जेवण देऊया. सो इथे वरण भात, त्यानंतर वांग्याचे काप आणि त्याचबरोबर चपात्या देखील इथे गरमागरमच करायला घेतल्या आणि बाकीची तोपर्यंत बरीचशी कामं मी आवरलेली होती. इकडे तवा तापवत ठेवला, बाजूला डाळ होत आहे, भात झालेला आहे आणि इथे आता पटापट चपात्या वगैरे करून घेते, कारण की एकदा जेवण झालं आणि मुलं लवकर उठलेली असल्यामुळे कदाचित ते दुपारी झोपू पण शकतात आणि ते त्यांची किंवा खेळतील. त्यानंतर मग जेवण झाल्यानंतर मला माझा जो टाईम मिळणार आहेत ना त्यावेळेस मी भरपूर अशी cleaning किंवा मला ज्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या होत्या. आणि असं झालं आहे सध्या, नाही नाही भरपूर वेळ वाट बघत बसले की ठीक आहे अजून नवरात्राला 8 दिवस आहे, असं आहे तसं आहे, हे करता करता नवरात्र उद्यावर येऊन ठेपली आणि माझं बरंचसं cleaning बाकी होतं. त्यामुळे आज काहीही करून ते मला कंप्लीट केल्याशिवाय माझं काही झोप तर येणार नव्हती. त्यामुळे आज जे ठरवलं आहे ते व्हायलाच पाहिजे या हेतूने ना मी पटापट कामं आवरायला घेत होते.
चला, चपात्या वगैरे झालेल्या आहे, मुलांना जेवायला देते. आणि त्यानंतर ना वांग्याचे काप बनवायचे होते, जे की मला पर्सनली प्रचंड आवडतात. वरण भात आणि वांग्याचे काप म्हटलं की खूप मस्त जेवण होतं. पण आता बनवायचे कसे ते तुम्हाला सांगते, बऱ्याच जणांना माहिती असेल. फिशसारखे असतात मोस्टली तर, कारण की ना वांग्याचे काप असे कापून मिठाच्या पाण्यात ठेवायचे, त्यानंतर तांदळाचं पीठ, रवा आणि आपले आवडीचे मसाले, मीठ एकत्र करायचं आणि त्याला लावून ते तव्यावरती छान असे शालो फ्राय करायचे, जोपर्यंत ते क्रिस्पी होत नाही. तर अशा पद्धतीने खूप मस्त असे क्रिस्पी होतात आणि खायला अप्रतिम लागतात. जर तुम्ही कधी बनवले नसतील ना, नक्की बनवून बघा. आणि हो, अपेक्षा करणं सोडून दिलं की नक्की आपल्याला त्याचं फळ मिळतं. तसंच काही इथे झालं होतं, कारण की ह्या इतके सुंदर मी वाढवले होते, पण त्याला फुलंच येत नव्हतं. आणि म्हटलं चला जे आहे ते आहे, आलं तर आलं, नाही तर नाही, पण असंही सुंदर दिसतंय. पण अचानक बघितलं तर मस्त असं फुल आलेलं होतं आणि आपल्याला इतका आनंद होतो ना की एखादी गोष्ट आपण जपलेली असली आणि त्यानंतर त्याला छान असं फ्लॉवरिंग झालं की मनालाही छान वाटतं. असो, आता ना सगळं जेवण झालं आहे, सगळ्या गोष्टी आवरलेल्या आहे आणि आता Finally म्हटलं आता हा जो मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो तिकडचा रूम होता, त्यामधलं कपाट ते मी ऑर्गनाईज केलं, कारण की त्यात सगळे माझे कपडे होते. पण आता माझं झालं आहे म्हटल्यावरती इकडे मुलांचं आणि मिस्टरांचं, म्हणजे लेडीज आणि जेंट्स असे दोन सेक्शन मी कपड्यांचे वेगळे केलेले आहे. तिघांचं मिळून एक कपाट होतं आणि माझं एकटीचं एक कपाट होतं. दोघांमधला फरक तुम्हाला माहीतच असेल आणि प्रत्येकाच्या घरात हेच होत असेल, कारण की ना आपल्याला जास्तच कपडे लागतात आणि असं असतं आपल्या घरात वेगळे, बाहेर वेगळे, ड्रेस वेगळ्या, साडी वेगळ्या, असे बरेच काय काय असतं. आणि माणसांसाठी एकच ऑप्शन असतं, शर्ट आणि पॅन्ट, त्यामुळे त्यांचे कपडे बऱ्यापैकी कमी असतात. असो, आता प्रत्येकाच्या घरामध्ये हे आहे, त्यामुळे मलाही काही वाटत नाही. चला आता इकडे ना म्हटलं तर कपडे ठेवायचे आहे, कपाट ऑर्गनाईज करायचं आहे. त्याआधी ना हे सगळे कपडे इस्त्री करून घेणार होते, कारण की कपड्यांचा एकदा पसारा आवरला ना की बाकीच्या गोष्टी आवरायलाही मोकळ्या आणि व्यवस्थित होतं. या कपड्यांमध्ये पण भरपूर अशी decluttering केली आहे. जसं मागच्या व्हिडिओत सांगितलं की एक्स्ट्राच्या कपड्यांचं काय करते. आणि काही कपडे खूपच खराब असतात, तर म्हणजे आता बघा लहान मुलांचे आहे, त्यामध्ये होजियरी असतात किंवा लेगिन्ससारखा त्यांच्या ज्या नाईट्स पॅन्ट असतात त्यांचा जो कपडा असतो ना त्याचं मी काय करते तेही तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले ना जे कपडे खूपच खराब आहे ते तर मी डायरेक्ट टाकून देते आणि जे कपडे आपण कोणाला यूजसाठी देऊ शकत नाही ना असे कपडे मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करते, जेणेकरून ना आता सध्या cleaning चालू आहे, मग आपल्याला बऱ्याच गोष्टी क्लीन कराव्या लागतात, तर त्या क्लीन करण्यामध्ये आपल्याला त्याचा उपयोग होतो. त्यामुळे ना या गोष्टी करण्याला म्हणजे माझं असं असतं की असंही टाकूनच द्यायचं आहे तर काहीतरी यूज करून आपण ती गोष्ट टाकून देऊया. त्यामुळे मग बऱ्याच गोष्टी अशा रिकामं ज्यावेळेस बसते ना त्यावेळेस त्या कटिंग करून ठेवल्या होत्या, जेणेकरून त्या आम्हाला आता क्लिनिंगमध्ये भरपूर उपयोगी आल्या. मग क्लिनिंगसाठी वेगळं काही घ्यायची गरज नसते, म्हणून मग त्या कपड्यांचा मी तसा उपयोग केला. आणि इकडे आता जे काही आहेत ना, शर्ट्स आहे किंवा पॅन्ट आहे किंवा काही गोष्टी सगळ्या मी प्रेस करून ठेवल्या. नवीन कपडे वेगळे केले, काही जे खराब झाले ते बाजूला केले आणि यामध्ये माझा बराच वेळ गेला होता. चला आता तुमच्यासोबत तर मी एक शर्ट दाखवते. याला साधारण मला 5 मिनटं लागले, 5 ते 7 मिनटं, पण इतके मला 15 ते 20 हे शर्ट इस्त्री करण्यासाठी माझ्याकडे 1 ते 2 तास इथे आरामात निघून गेला. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी हे कपाट रचून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे ऑर्गनाईज केलेलं होतं, ऑर्गनायझर काल बनवलेलं होतं, त्यामध्ये मी इतके कपडे ठेवल्यामुळे काय झालं, भरपूर अशी जागा झालेली आहे. आता व्हिडिओ तुम्हाला 10 ते 12 मिनिटांचा येतोय, पण त्यामध्ये ना कधी कधी 2 दिवसाची मेहनत असते तर कधी एक पूर्ण दिवसाची मेहनत असते. त्यामुळे ना पण तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करून देखील सांगत जा की व्हिडिओ तुम्हाला आवडता आहे की नाही. चला इथे आता सगळं काही माझं कपाट ऑर्गनाईज झालेलं आहे, तेही आधी मी क्लीन करून घेतलं. आणि कशाने क्लीन करते, तिकडचं केलं का इकडचं दोन्ही सेमच होतं, त्यामुळे मी जास्त काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही. आणि कपड्यांच्या बाबतीत तुम्हाला हे सांगितलं तर हे असे कॉटनचे काही शर्ट्स होते जे की त्याची कॉलर गेली आहे, हाताचं पूर्ण गेलं आहे, जे कोणी यूज करू शकत नाही, त्यामुळे ते कपडेही मी किचन पुसण्यासाठी कट करून घेतले आणि मग नंतर टाकून बाकीचं जे आहे ते टाकून द्यायचं होतं. आता हे काही शर्ट्स मी तसेच ठेवले कारण की हे क्रशमधले आहे, त्याला प्रेस करायची अजिबात गरज नसते, त्यामुळे तेही इस्त्री करून न ठेवता व्यवस्थित अशा घड्या घालून मी बाजूला ठेवणार होते. काही बाहेर सुकलेले कपडे होते त्यांच्याही घड्या घालून ठेवल्या. असं करता करता मला दुपारचे 5 वाजलेले होते. चला आता इतकं सगळं आवरून झालेलं आहे, तर आता फक्त राहिलं एक फरशी वगैरे क्लीन करायची, ती करते. आणि हे कपडे जे कट केलेले होते तर अशा पद्धतीने हेही मस्त कपाट ऑर्गनाईज झालं. इकडे काही पसारा होता तो कचरा वगैरे सगळं क्लीन करून घेते. त्याचबरोबर ना तिकडच्या रूममध्येही थोडंसं काही पसारा आहे तो आवरायचा बाकी आहे. आणि फायनली जे ठरवलं होतं ते झालं. आता इकडे बघू शकतात हे सगळे कपडे ना जे स्टिच करायचे आहे, कुठे असं वाटतं आहे कुठे फाटलेलं आहे आणि घरात मशीन आहे तर काही गोष्टी घरच्या घरी होत आहे तर त्याचाही फायदा आपण घेतला पाहिजे. म्हणून ते काही जे कपडे होते ना जे मला स्टिच करायचे ते मी इकडे आणून ठेवते आणि नेहमीची सवय आहे त्यामुळे. सो आता इथे ते स्टिच करणार आहे हे सगळं जेव्हा मला निवांत वेळ मिळेल त्यावेळेस. आता फक्त मशीनवरचा जो पसारा आहे तो इथे आवरून घेते.
ज्यावेळेस कॉर्नर रिकामा केला होता ना त्यावेळेस बऱ्याच अशा गोष्टी होत्या की ज्या काही मी या मशीनवर ठेवल्या होत्या. आता हे देवाचं आहे तेही उद्या आवरायचं होतं, त्यामुळे काही पसारा इथे होत्या, काही गोष्टी टाकून द्यायच्या होत्या, काही क्लीन करायच्या होत्या आणि सगळा पसारा हा मशीनवरती होता. एकीकडचा पसारा कमी करायला गेलं की दुसरीकडे बरोबर पसारा होत असतो आणि त्यामुळे म्हटलं चला आता एक एक क्लीन करून घेऊया. सो हे सगळं आता क्लीन झालेलं आहे. फक्त आता उद्याचा जो दिवस आहे, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या आणि मग त्या दिवशी देवघर वगैरे क्लीन करायचं तितकंसं बाकी राहणार आहे आणि गॅलरी राहिलेली आहे. त्यानंतर मग दसरा नवरात्र म्हणजे ज्यावेळेस घटस्थापना होते त्यावेळेस तर आपल्याला काहीही पसारा वगैरे काढता येत नाही. आता हा एक मिरर होता, म्हटलं टाकून देण्यापेक्षा इथे अशा प्रकारे लावूया जेणेकरून आलं कधी तर इथे चेहरा वगैरे बघता येईल. चला छान होता मिरर. पडदे वगैरे वॉश करायचे बाकी आहे, आता ते सगळं ज्यावेळेस ऊन पडेल त्यावेळेस. चला Finally आपलं सगळं आवरून झालं आहे. आता हा जो बेडरूम होता तो छान झाडून घेते, पुसून घेते आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल I hope. आणि चला व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. So bye bye.